तुम्हाला माहिती आहे, माझ्या मम्मीने छोटासा केक बनवला होता आईसाठी. आज मी केक बघत होती. पहिले केक शिजवला, नंतर फ्रीजमध्ये ठेवून थंड केला, नंतर लेअर कापल्या आणि नंतर आयसिंग केली.
हा आवाज ऐकला असेल तुम्ही, हा आवाज आहे माझ्या छोट्या मुलीचा आणि ती आहे चौथीमध्ये. तिचा खूप हट्ट असतो, मला केक शिकायचा आहे, बघायचा आहे, रेकॉर्डिंगसुद्धा करायची. आणि हट्ट केल्यामुळे आज मी तिला बोलायला सांगितलं होतं. चला तर केककडे वळूयात. आणि इथे मी पाव किलोचा केक बनवते, त्यासाठी 100 ग्राम प्रीमिक्स वापरले आणि केक बेस बनवून घेतला होता, थंड करून घेतला आहे आणि त्यानंतर लेअर पाडून आयसिंग करायला घेतलेला आहे. हा आहे पायनॅपल फ्लेवरचा केक आणि पहिली लेअर ठेवल्यानंतर क्रीम लावलेली आहे आणि त्यानंतर थोडासाच क्रश वापरते मी, कारण की जास्त क्रश वापरला का केक आंबट होतो, म्हणून मी थोडासाच क्रश वापरत असते. त्यानंतर टुटी फ्रुटी वापरते आणि अशाच पद्धतीने पूर्ण आयसिंग करून घेते. आणि एका मुलीने आपल्या आईसाठी हा केक बनवलेला आहे. घरातल्या घरात सेलिब्रेशन असल्यामुळे यांनी छोटासाच केक सांगितला होता, पण केक कसाही असला तरी आपल्या मुलीने आणल्यावर आई खुश होणारच आणि तसाच म्हणजे हा केकसुद्धा झालेला आहे. खूप छान झाला होता, कारण की सिम्पल डिझाईन पण मी छानच केली होती. पायनॅपल फ्लेवरचा जर केक असेल तर मी शुगर सिरपमध्ये सुद्धा क्रश वापरत असते पायनॅपलचा, कारण की आतमध्ये जे शुगर सिरप जाईल ते सुद्धा त्या फ्लेवरचं लागावं, त्यामुळे साखरसुद्धा कमी लागते आणि फ्लेवरसुद्धा आतमध्ये जातो, त्यामुळे केकचीसुद्धा चव नक्कीच वाढते. त्यानंतर आपल्या दोन्हीही लेअर ठेवलेले आहेत. आपण दोनच लेअर पाडल्या होत्या, कारण की पाव किलो केक आहे छोटासाच, तर त्याला 3 लेअर होत नाहीत, तर दोनच लेअरमध्ये हा केक पूर्ण होतो. आणि दुसरी लेअर ठेवल्यानंतर अशा पद्धतीने आयसिंग करून घेतलेली आहे. पण आयसिंग मी जास्त केली नाही, क्रमकोट फक्त केलेला आहे, कारण की डिझाईनच साईडनंसुद्धा आहे आणि साईडची डिझाईन काढल्यामुळे आतमध्ये जास्त फिनिशिंग करायची गरज नाही, नुसतीच क्रीम जास्त लागते, त्याच्यामुळे मी फक्त थोडं क्रमकोट करून घेतलेलं आहे आणि नंतर लगेच केक हा डिझाईन करायला घेतलेला आहे. केक जर अर्जंट द्यायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन केली तर क्रमकोट करून लगेच डिझाईन करता येते, कारण की फायनल फिनिशिंग करताना केक थोडा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान फिनिशिंग येते. जर घाई असेल तर अशा पद्धतीची डिझाईन करून तुम्ही लगेच केक पूर्ण करू शकता. म्हणून घाई गडबडीत जर केकची डिझाईन करायची असेल तर अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे मी स्टार नोझल घेतलेला आहे एक, आणि कोणतंही नोझल घेऊ शकता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार. छोटंसं नोझल आहे स्टार आणि त्यांनीच ही डिझाईन मी पूर्ण कव्हर केलेली आहे. वरच्या बाजूला वेणीची डिझाईन काढली होती आणि तीसुद्धा ह्याच नोझलने काढली, त्यामुळे खूपच छान दिसते. फक्त वरच्या बाजूला थोडी फिनिशिंग केली आणि नंतर लगेच मी ही डिझाईन काढून घेतली होती. त्यानंतर स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकदा वर आलेले ते डिझाईनचे टोक होते ते साफ करून घेतले आणि त्यानंतर ही डिझाईनवरती काढून घेतली. खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता. पाव किलोचा केक वाटतसुद्धा नाही, एवढा मोठा हा केक दिसतोय. त्यानंतर हॅपी बर्थडेचा एक टॅग लावायचा आहे आणि नंतर आपल्याला नाव टाकायचं आहे. आईसाठी केक आहे तर मराठीमध्येच आई मी नाव टाकून घेते. खूपच छान दिसतं हे अशा पद्धतीने नाव.
त्यानंतर वेणीवरती थोडेसे मी गोल्डन कलरचे शुगर बॉल आहेत छोटे छोटे, ते सुद्धा टाकून पसरून घेते, जेणेकरून आणखीन छान दिसतो. आजचा केक आणि माझ्या मुलीचा आवाज कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा केक आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून अशीच नवनवीन केक व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.